नमस्कार आपण पाहत आहात आदर्श लातुरात गांधी चौक येथे आंदोलन आंदोलन सविस्तर वृत्त असे की लातूर जिल्ह्यातील दलित हत्याकांड प्रकरणी न्याय मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते व एकल महिला संघटनेचा एल्गार दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी गांधी चौक लातूर येथे जवाबदो धरणे आंदोलनात सहभागी झाले अरविंद खोपे व सायली गायकवाड यांना न्याय मिळाला पाहिजे आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अरविंद राजाऊ खोपे यांच्या या प्रकरणातील आरोपींचा जामीन निकाल लागेपर्यंत देण्यात येऊ नये अरविंद राजाभाऊ खोपे यांच्या कुटुंबाला व साक्षीदारास निकाल लागेपर्यंत संरक्षण देण्यात यावे अरविंद खोपे हे ज्या शाळेत शिकत होते त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी व ज्या वसतिगृहात राहत होता त्या वसतिगृहाची मान्यता रद्द करण्यात यावी अरविंद राजाभाऊ खोपे यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे अशा मागण्या यावेळी यावेळी एकल महिला संघटना बीड केज अंबाजोगाई उस्मानाबाद लोहारा चाकूर जळकोट मुखेड परांडा रेणापूर तुळजापूर तालुक्यातील कार्यकर्ते व इतर सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले लातूर अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज या मुलांना या ठिकाणी शिक्षणासाठी आणलं जात कारण गुण हत्या या मुलाची होती हे काय झालं घेऊन टाकणारी घटना आहे आज या लात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्येच नाहीये तर आपल्या शेजारी आमचा कायम राहील आम्हाला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकार जो राष्ट्रपती प्रत्येक ठिकाणी जे काही पदावर बसलेले लोक आहेत त्यांना हा घटने दिलेला अधिकार आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये भेदभाव होणार नाही आम्हाला समानता म्हणता पण या सगळ्यांची अंमलबजावणी करायची कुणी तुमच्या हातामध्ये सत्ता दिली तुम्हाला खुर्च्या दिल्या पण जे काही आपल्याला पुढे त्या समाजासाठी जनतेसाठी करायचंय ते करण्याचा अधिकार तुमच्या बसाल तर तुम्ही खुर्च्या खाली करा आणि जनतेच्या हातामध्ये Yeah.